एक ब्रेकिंग बातमी. शिवसेनेचे वस्त्रोद्योग राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी आपली तलवार अखेर म्यान केलेली आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये अर्जुन खोतकर यांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे jalna मतदारसंघातून रावसाहेब दानवे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. औरंगाबाद इथे भाजप आणि शिवसेना नेत्यांमधील सुरू असणारी बैठक तब्बल दोन तासानंतर संपली आणि या बैठकीमध्ये अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातील वाद अखेर मिटलाय. अर्जुन खोतकर यांनी जालन्यामधून माघार घेतल्यामुळे रावसाहेब दानवे यांची उमेदवारी आता पक्की झाली आहे. औरंगाबाद इथे झालेल्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिवसेनेचे पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे, संजय राऊत, रावसाहेब दानवे, अर्जुन खोतकर हे देखील उपस्थित होते. आणि याच बैठकीनंतर रावसाहेब दानवे आणि खोतकरांमध्ये दिलजमाई करायला या वरिष्ठ नेत्यांना यश आलेलं आहे.
ज्या प्रकारे शिवसेना भारतीय जनता पार्टी फेविकॉल का मजबूत जोड झाला आहे, त्याचप्रमाणे अर्जुनराव आणि रावसाहेब हा देखील आता फेविकॉल का मजबूत जोड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता उद्या रावसाहेबांचा जन्मदिवस देखील आहे, त्यांना आपण ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देऊया. आणि आता उद्या त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याकरता अर्जुनराव पुढाकार घेणार आहेत हे देखील मला माहिती आहे. हे दोन्ही नेते इतके कलाकार आहेत, उद्धवजींना मला पताच चालणार नाही. हे अशी घट्ट युती घेऊन कुठे चालले जातील की आम्हाला शोधावं लागेल.
तुम्हाला खात्री देतो, माननीय शिवसेना पक्षप्रमुखांनी जो आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे तो शिरसावंत मानून निश्चितपणे या संदर्भात जी काही जबाबदारी आपण माझ्यावरती टाकणार आहात, टाकलेली आहात, त्या जबाबदारीला निश्चितपणे पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न. खरं तर मित्र आमचा मोठा झाला, बरोबर असं बोलू, आम्हाला आनंद आहे, आनंदही झाला, पण आपल्या बरोबरचे लहान लहान मित्र आहेत त्यांना विसरू नका. तुम्ही काय बुलेट ट्रेनमध्ये बसले, तुम्ही काय नागेवाडी वगैरे घ्यायला तयार नाही. लहान लहान स्टेशन बी घेतलं, आम्ही लहान लहान स्टेशन आहे.
जे काही होते वाद होते ते मिटलेले आहेत, जबाबदाऱ्यांचं वाटप झालेलं आहे. पण त्यांना ही कल्पना नव्हती, किंबहुना त्यांनी तो विचार केला नसेल की अर्जुन काही जरी म्हणाले तरी अर्जुन शिवसेना प्रमुखांचा कडवट कट्टर शिवसैनिक आहे. आणि रावसाहेब त्यांनी काही धनुष्यबाण खाली ठेवलेलं नाहीये. त्यांना फक्त मी जसं त्या अर्जुनाला बोकड्याचा डोळा दाखवला गेला होता तसं मी अर्जुनाला देशद्रोही जो आहे त्याचा डोळा दाखवलेला आहे.
की गेले वर्ष दोन वर्ष आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलतोय, संघर्ष करतोय, परंतु वैयक्तिक संघर्ष नव्हता, आम्ही पार्टी म्हणून लढत होतो. परंतु अर्जुनरावने सांगितलं की आता आमचं युद्ध संपलंय, आणीबाणी संपली आमची आता. पण आणीबाणीमध्ये ज्यांनी कोणी ज्याला कोणाला झळ पोचली असेल अर्जुनराव, त्याला कॉम्पेन्सेशन देण्याचं काम सुद्धा आपल्या सरकारनं सुरू केलेलं आहे आता. त्यामुळे ती झळ कोणाला पोहोचली याचं कॉम्पेन्सेशन जरा पुढच्या काळात ज्याला पोहोचली असेल, तुम्ही असो का मी असो, त्याला देण्याचा आपण प्रयत्न करू.
तर थेट जाऊया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. दत्ता, आपण बघतोय सकाळपासून तुम्ही खरं तर या बातमीचं वार्तांकन करत होतात. अखेर अर्जुन खोतकर जे आहेत बंडोबा थंडोबा झालेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये.
नक्कीच असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण गेल्या दोन महिन्यांपासून अर्जुन खोतकर यांनी बंडाचं निशाण उगारलं होतं. परंतु आज शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी आपलं बंड थंड केलेलं आहे. त्यांनी मॅन तलवार जी आहे ते मॅन केलेली आहे आणि या सगळ्या प्रकारातून त्यांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणूक लढवण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे. खरं तर कालपासून असे संकेत मिळत होते की अर्जुन खोतकर हे माघार घेतील का, परंतु आज अगदी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होईपर्यंत हा सस्पेन्स कायम होता आणि बैठक झाल्यानंतर त्यावेळेला त्यांनी काही जाहीर केलं नाही, परंतु सभेच्या ठिकाणी मात्र सुरुवातीला अर्जुन खोतकर यांनीही आपण माघार घेत असल्याचं सांगितलं. परंतु रावसाहेब दानवे समोरही त्यांनी प्रश्न ठेवला की या बंड जे आहे ते थंड करण्याच्या परीक्षेमध्ये मी पास झालेलो आहे, परंतु पुढे जी विधानसभेची निवडणूक आहे किंवा त्यावेळची जी लढाई आहे त्यावेळेला सुद्धा तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये पास व्हावा, याचा अर्थ विधानसभेला तुम्ही मला मदत करावी, अशा स्वरूपाचा सुद्धा मुद्दा त्यांनी रावसाहेब दानवेंच्या समोर ठेवलेला आहे. पुन्हा स्वतः रावसाहेब दानवे जेव्हा भाषणाला उठले तेव्हा दानवेंनी सुद्धा
अगदी दत्ता,
ते झालेलं आहे. काही नागरिक सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. तुम्हाला काय नागरिक सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा या हे जे दिलजमाई झालेली आहे त्याबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेत. तुम्हाला काय वाटतंय, अर्जुन खोतकर यांनी माघार घेतली आहे?
फार चांगली गोष्ट आहे पक्षाकरता. अर्जुन खोतकर हे बाळासाहेबाचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि तो युतीचा धर्म नक्कीच पाळतील आणि मोठ्या मताधिक्यानं रावसाहेब दानवे हे भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी जिंकतील.
ओके, तुम्हाला काय वाटतंय हे जे बंड आता थंड झालेलं आहे
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर महाराष्ट्रामध्ये स- सतत चालू आहे. आघाडीच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये जे प्रश्न सुटले नाहीत ते पाच वर्षामध्ये युती सरकारने युतीच्या शासनामध्ये प्रश्न सुटलेले आहेत. ते सर्व युतीचे प्रश्न, जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय ब- दादा आणि नाही, शंभर टक्के योग्यच आहे आणि त्यांनी पक्षाचं काम निष्ठेने केलेलं आहे आणि पक्ष त्यांना या निष्ठेचं फळ नक्कीच देणार आहे.
म्हणजे योग्यच आहे अर्जुन खोतकर यांनी? ओके, निष्ठेचं फळ असं मिळेल. तुम्ही काय सांगाल, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना दोघांना याचा फायदा होईल आता?
शिवसेना आणि भाजपाला या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस भरपूर सीटा येतील आणि जे काँग्रेसची आघाडी होती ती काँग्रेसची आघाडी आता शिवसेना भाजपाच्या पुढे राहिलेली नाही समोर.
ओके, राहिलेली नाही असं वाटतंय. अर्जुन खोतकरांनी माघार घेतली, आपल्याला वाटतं की विधानसभेला अर्जुन खोतकरांना याचा फायदा होईल?
नक्कीच खोतकर साहेब यांचा फायदा होईल. आणि अशा प्रकारे दानवे साहेब असतील किंवा खोतकर साहेब असतील आणि सर्व शिवसैनिक, सर्व भाजपचे कार्यकर्ते हा युतीचा धर्म नक्कीच पाळतील आणि युतीचं कार्य करून नक्कीच संसदेमध्ये भगवा फडकवतील.
तर अशा पद्धतीनं दोघेही जण युतीचा धर्म पाळतील आणि विधानसभे संसदेवरती भगवा ध्वज फडकवतील असं सुद्धा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कार्यकर्ते अत्यंत उत्साही दिसत आहेत.
अगदी धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय की अखेर बंडोबा थंडोबा झालेत, कारण आणि त्यानंतर खरं तर शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केलाय आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील आनंद व्यक्त केलाय, कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या रावसाहेब दानवेंचं टेन्शन मात्र अर्जुन खोतकरांनी गेल्या अनेक दिवसांपासून वाढवून ठेवलं होतं आणि अखेर हे संघर्ष जो आहे हा हा आता संपलेला आहे, संपुष्टात आला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.